परत एकदा मुक्तरंग या पेजवरची गौरी कांसारा लिखित एक कविता, एक भीती नावाची कविता तुमच्यासाठी घेऊन आली आहे. प्रत्येकाला काही ना काही भीती असते, भीतीची कारणं वेगळी असतात. तर कविता अशी आहे. एक भीती जी मला नवी आहे, एक भीती जी मला नवी आहे, जी जिव्हारी लागते, माझा जीव कासावीस करते, माझी पावलं थंड पाडते, पोटात अशी काही थैमान घालते की वाहणाऱ्या आसवांत मी काहीतरी शोधू लागते. काय शोधते मी? माझ्या भीतीचं कारण? ना तिचं कारण माझ्या मनातून जन्मलेलं, ना तिचा जन्म माझं कारण संपवणारा. ना तिचं कारण माझ्या मनातून जन्मलेलं, ना तिचा जन्म माझं कारण संपवणारा. तरी ती पसरू पाहते, माझ्यात रुजू पाहते. त्या वाहणाऱ्या पाण्यात मी मात्र त्या पाण्यात शोधतेच आहे अजूनही. जे कधी सापडणार नाही ते, सापडलं तरी मिळणार नाही ते, मिळालं तरी सांगता येणार नाही ते. चुकून सांगितलं तर, कुणाला कळलं तर. एक स्वप्न निसटून चाललंय, पुन्हा तीच भीती जिव्हारी लागणारी.